तर मित्रांनो बघू शकता, आता त्याला लागलाय सांगतोय, आता बघूया तिकडे काय लागलंय. वा, चिमणा लागला इथे. मस्त साईज, मस्त साईज आहे मन, कडक कडक, चांगले चांगलाच. बघू शकता गलीला पण एकदा चिमणा लागला मित्रांनो. मस्तच मस्तच कामच काढला. हा असा उचल वरती, एक नंबर भरलेला आहे. तर मित्रांनो बघू शकता आता काय लागते का बघूया. तो तिथे टुचकी येत होती, तर बघूया काय लागलाय. अरे वा, चिमणा लागलाय मित्रांनो, बघू अजून एक लागलाय चिमणा. मस्तच मस्तच, साईज चांगली आहे, चांगली साईज, चांगली साईज. अर्ध्या तासात काम कारला. सो हाय गाईज, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो माझ्या चॅनलमध्ये. नवीन एक व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन यायचा प्रयत्न करत आहे. तर सध्या आलो आहे मी इकडे आमच्या नदीच्या काठी, त्या ब्रिज, हा ब्रिज गेला आहे आमचा रस्त्याचा. त्या ब्रिजच्या खाली आम्ही इकडे बाटली गलानी गलवून मच्छी पकडायचा प्रयत्न करतोय. तर बघूया मित्रांनो, माझा भाऊ पुढे गेला आहे गल घेऊन, बाटली घेऊन, सगळं सामान घेऊन. आणि आम्ही त्याला लावायसाठी आतडा आणले आहेत, कोंबडीची जी आतडा असतात ती आणलेली आहे दुकानातून. तर आता बघूया मित्रांनो. तर इथं मित्रांनो बघू शकता, इथं एकाने कोणीतरी आली टाकले. आणि हा आमचा हेमंत, त्याला तुम्ही बघितला असणार व्हिडिओमध्ये. मागच्या रात्री आम्ही गेलेलो खेकड्यांना, त्या व्हिडिओमध्ये ते आणले म्हणजे बाटली गल. बघा हे बाटली गल, ह्याला गल असते. आम्ही बाटली गल का बोलतो, या दोरा ही गल बांधून, असा गल बांधून आम्ही बाटलीला दोरा गुंडाळतो म्हणून तिला बाटली गल असं म्हणतो आम्ही. आणि वरती तुम्ही मित्रांनो बघू शकता, डोक्याच्या वरती मधमाशाचा पोळा आणि एक समोर एक मधमाशाचा पोळा दिसतो तुम्हाला. अशा डेंजर जागेवरती जरा तरी तिथं काही टच झाला तर सगळ्या माश्या उठणार आणि आम्हाला फोडून टाकणार, बहुतेक आम्हाला लाल लाल करून टाकणार. त्याच हिशोबाने आम्ही रिक्स घेऊन इथे कोणी येत नसल्या कारणाने आम्ही इथं आलो आहे. मच्छी बोलूया तर काय भेटते का बघूया त्यासाठी. तर बघूया, आम्ही करूया प्रयत्न. जर मच्छी लागली तर तुमच्यापर्यंत व्हिडिओ नक्की पोहोचेल. तर बघूया. तर मित्रांनो बघू शकता, तो आता सध्या गलीला आतडा लावून त्यांनी तो आता फेकतोय. कशा प्रकारे फेकतोय ते बघूया मित्रांनो. तो गेलाय तिकडे गल, एक गल त्याने एक बाटली गल तिकडे टाकलाय. आता बघूया दुसरी टाकतोय तो, तिथे बांधून ठेवतोय. तर ठेवायला लागतं. जर त्या दोराला, त्या गलीला कुठला मासा लागला तर ती दोरी ओढतो, त्यावेळेस आम्हाला कळतं की त्या गलीला काहीतरी लागलंय.
बघूया. असा आमच्या नदीचा निसर्ग मित्रांनो बघू शकता, निसर्ग किती सुंदर आहे मित्रांनो. बघू शकता त्याला ठुसकी येते, तो हळूहळू बघतोय तो चिंबोरा आहे की नक्की मच्छी आहे, त्याचा बघ मासा आहे. ह्या गलीला पण इथे हे तुम्हाला रशी दिसते मित्रांनो, ही पण ठुचकी देते. म्हणजे मासा त्या खाना खायला येतोय पण तो गल गिळत नाही आहे, काय नाही तो परत टाकतोय. असं खाना नीट करायला लागतो प्रत्येक वेळेस गळीचा, नाही तर माशाला गल दिसत असले ना मासा त्याच्या जवळ पण येत नाही. आणि आता सूर्यास्त होतोय, समोर डोंगर, गल टाकली त्यांनी. हे बघा मित्रांनो टुचकी येते, इथे काहीतरी लागलाय 100%. नाही टुचकी येते पण काय नव्हता मित्रांनो. याला बाटली ओढते हळूहळू, तर तो चेक करायला आला इथे, बघूया. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, आता आम्हाला सध्या लागला पण व्हिडिओ काय कॅप्चर करायला भेटला नाही. बघू शकता साईज चिमण्याची आहे बऱ्यापैकी, पहिलीच लागले.
हलवतोय बघा दोरा.
सांगतोय मित्रांनो, बघू शकता तुम्ही, मच्छी छोटी आहे पण दोरा कसला जोर जोरात हलवतोय.
छोटी मच्छी आहे.
तो घास काय पकडत नाही नीट, त्याच्या तोंडात काय बसत नाही गल का काय समजत नाही, पण तो एवढा जोरात दारा बघा, बघू शकता मित्रांनो.
तुम्ही बघू शकता, हा बघा किती जोरात हलवतोय, हा बघा.
बघा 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 मित्रांनो, बघा त्याचा हातापासून घेतोय बघा, त्याने असा धरलाय आणि दोरा बघा किती जोरात हलवतोय.
हे बघा.
त्यांनी त्या हातात एक गल धरली आहे मित्रांनो, बघू शकता. बघा मित्रांनो काहीतरी लागलं असं सांगतोय, काय नाही काय नाही काय नाही मित्रांनो. बघा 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 अख्खी बॉटल वडतोय बघा, पण काय आता लागते की नाही का समजत नाही. तर मित्रांनो बघू शकता आता काय लागते का बघूया. तो तिथे टुचकी येत होती, तर बघूया काय लागलाय. अरे वा, चिमणा लागलाय मित्रांनो, बघू शकता गलीला पुन्हा एकदा चिमणा लागलाय मित्रांनो. मस्तच मस्तच कामच काढला. हा असा उचल वरती, एक नंबर भरलेला आहे, पोट पोट बीट भरलेला आहे, सगळा भरलेला आहे. <laughs> मस्त खाऊन पिऊन मस्त आहे म्हणून लाग नाही तो, म्हणून हा चिमणा स्वस्त आहे.
खाऊ पिऊन मस्त.
<laughs> खाऊन पिऊन मस्त आहे म्हणून चिमणे स्वस्त आहेत. काय बोलता मित्रांनो, बघूया. तर इकडे पण असे टुचके येते, या एक गळाला टुचकी येते, या एक गळाला टुचकी येते. तिथे एक गल आहे, तो त्याला आता हाताला तो त्याला खाना नीट करून गल परत टाकली त्याने. आता तिकडे एक गल आहे, ती बघूया त्याला. तर मित्रांनो बघू शकता आता त्याला लागलाय सांगतोय, आता बघूया तिकडे काय लागलंय. वा, चिमणा लागला इथे. मस्त साईज, मस्त साईज आहे मन, कडक कडक, चांगले चांगलाच. मित्रांनो काळोख पडायचा टाइम झालाय, बघू शकता. हळूहळू हळूहळू आता काळोख होतोय. आम्ही आता निघणारच आहे थोड्या टायमाने. हे बघ बघ बघ, काहीतरी वरते बघ, वरते बघ, बघूया काय वरते लागलाय काय. हो लागलाय लागलाय लागलाय, अजून एक लागलाय चिमणा. मस्तच मस्तच, साईज चांगली आहे, चांगली साईज, चांगली साईज. आता तर मित्रांनो रस्सी पण दिसायची हळूहळू बंद होते. तुम्हाला दिसते की नाही दिसते काय माहिती, पण इथे रस्सी आम्हाला दिसायची बंद झाली हळूहळू. तर मित्रांनो आता सध्या काळं व्हायचा टाइम झालेला आहे, पूर्णपणे बघू शकता पूर्ण काळं झालं आहे, आमचे चेहरे पण नीट दिसत नाही. तर आता आम्ही सगळे बाटली गळ एकत्र करून गुंडळून आता घरी जायचा वेळ झाला आहे म्हणून निघतो आता. बघूया घरी जाऊन तुम्हाला दाखवतो किती लागले किती नाही. थोडाच आम्ही जास्त नाही, एक अर्धा तासच आलो होतो फक्त. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघितले असेल तर तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. चला मित्रांनो बाय. तर बघू शकता मित्रांनो अर्ध्या तासात काम कारला.